शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, जे काही आपला रब्बी हंगाम आहे त्याची सुरुवातही झालेली आणि आपल्या शेतकरी बांधवांनी जे काही गहू पीक हे पेरलं असेल तर मित्रांनो, आणि त्यांचे एक किंवा दोन पाणी ही सुद्धा झाले असतील तर मित्रांनो, एक किंवा दोन पाण्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्या गहू पिकाला खत व्यवस्थापन करणे हे खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला भरपूर असा फुटवा निघेल आणि फुटवा निघाल्यानंतर जेवढा फुटवा गहू पिकाला जास्त तेवढा जे काही वंब्याची संख्या जास्त आणि जे काही आपल्याला उत्पादनाचं जे काही उत्पादन निघणार आहे त्याचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला गहू व्यवस्थापनामध्ये आपण गव्हामध्ये व्यवस्थापन करताना कोणतं खत हे वापरलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण आज असा काही एक फॉर्म्युला बघणार आहोत ज्याने आपल्या गव्हाचं उत्पन्न हे 25 ते 30% वाढणार आहे. मित्रांनो, आपल्या गव्हाला जर आपल्याला उत्पन्न व्यवस्थित किंवा जास्त घ्यायचं असलं तर सर्वात महत्त्वाचं आहे फुटवा करणं. तर मित्रांनो, जेवढा फुटवा जास्त तेवढा जे काही ओंब्याची संख्या जास्त आणि ओंब्याची संख्या जेवढी जास्त तेवढे जे काही आपल्या गव्हाचं उत्पादन हे जास्त निघणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला गहू पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना जे काही zinc sulphate आणि ammonium sulphate ह्या दोन खतांचा वापर हा करायचा आहे. आणि तो कधी करायचा आहे तर मित्रांनो, जेव्हा आपण तणनाशक मारतो 25 ते 30 दिवसानंतर जेव्हा आपण तणनाशक मारतो तेव्हा आपल्याला या दोन खतांचा उपयोग आपल्या गहू पिकाला करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला हा 25 ते 30 दिवसानंतरच काय करायचा, 25 ते 30 दिवसानंतर आपण आपल्या गव्हामध्ये तणनाशक मारतो आणि ज्या आपण तणनाशक मारल्यानंतर आपल्या गहू पिकाला त्या तणनाशकाचा थोडाफार फटका बसतो, ज्यामध्ये गहू हा पिवळा पडतो, त्याची वाढ थांबते. ह्यो जो काही फटका आहे हा फटका बसल्यामुळं आपला गहू पीक हा थोडा वाढ कमी होते. असे भरपूर कारणं त्याला कारणीभूत असतात. तर मित्रांनो, आपल्याला 25 दिवसानंतरच हे घ्यायचं आहे. जेव्हा आपण तणनाशक मारू त्याच्यानंतर जेव्हा आपण पुढचं पाणी देऊ त्या पाण्यात द्यायच्या अगोदर आपल्याला हे खत व्यवस्थापन करायचं आहे. एका एकरसाठी आपल्याला 5 किलो zinc sulphate आणि 30 किलो ammonium sulphate घ्यायचं आहे. मित्रांनो, हे काही जे खत व्यवस्थापन आपण केलेलं आहे ह्या खत व्यवस्थापनामुळे आपल्या जे काही गव्हाला फटका बसलेला आहे हा सुद्धा पूर्णपणे निघून जाईल आणि आपला गहू सुरळीतपणे व्यवस्थित वाढ होऊन फुटवे व्हायला मदत होईल. तर मित्रांनो, यामध्ये काही शेतकरी बंधू अमोनियम सल्फेटऐवजी urea चा वापर करतात. तर मित्रांनो, urea चा वापर आपल्याला केलेला चालतो, पण आपण urea हा आपल्या जमिनीत 48 ते 24 तास हा उपलब्ध होतो आपल्या झाडाला आणि त्याच्यानंतर त्याचं काम संपून जातं. पण जे काही ammonium sulphate आहे ते झाडाला आपल्या पिकाला हळूहळू असं नायट्रोजन द्यायचं, त्याच्यामुळे फुटवे निघायला मदत होतात. आणि दुसरं म्हणजे जे काही ammonium sulphate आहे ते जमिनीचा pH सुद्धा कमी करतं. जमिनीचा pH जर कमी झाला तर आपण जे टाकलेलं zinc sulphate आहे ते आपल्या पिकाला उपलब्ध होण्यास मदत होते. तर मित्रांनो, झिंक सल्फेटचं काय काम आहे? zinc sulphate आपण जर आपल्या पिकाला दिलं तर आपल्या पिकामध्ये जे काही सेल डिव्हिजन आहे म्हणजे पेशी विघटन, त्यांचं जे काही प्रमाण आहे ते वाढतं व आपल्या गहू पिकामध्ये फुटवा निघायला मदत होते. दुसरं म्हणजे जे काही गहू पिकामध्ये झिंकमुळं हार्मोन इनबॅलन्स झालेले असतात ते हार्मोन बॅलन्स होऊन आपल्या गहू पिकामध्ये जे काही फुटवा निघायला मदत होता. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.